वातावरण हे खेळ करायचा आहे. मी मार्तंड चारदत्त लोंढे, लाडकी नेते.
एक एक मिनिट, एक एक मिनिट सांगतो. तुम्हाला सांगतो त्यावेळेला ते असं करू नका, म्हणजे पाणी वाढले म्हणून भारी वाटेल असं नाही.
नको ना?
<laughs>
हा.
बोला, पाणी पातळी वाढते, नेमके तुमचे नागरिक म्हणून काय भूमिका आहे?
नागरिकचे भूमिका हे भ्याल आल्यात, हे भ्यायचं नाही म्हटलं, हे देवाघरचं पाणी आहे, भ्यायचं काय कारण नाही, हे वसरणार आहे आणि शासनाला दखल घेतली पाहिजे. फडणवीसकर साहेबांनी घेतलं पाहिजे दखल, अजित पवार साहेबांनी, एकनाथ शिंदेने आणि भाजपचे सगळे नेत्याने. आनंद झालेला आहे, पाणी आलेलं आहे, आपल्याला पाणी प्यायचं ही देवाघरचं आहे. पाणी आहे तर जीवन आहे, पाणी नाही तर जीवन नाही. तर हे गोष्टी हे आपल्या सांगलीवाल्याने सगळं धैर्य धरायचा, हे पाणी जातंय वसरतंय. आणि हे भाषण माझं दोन मिनिटात संपवतो. जय अण्णा, जय लहूजी, जय बाबासाहेब, जय छत्रपती शिवाजी महाराज. लहूजी वसतात आणि हे पावर हे संपवतो माझं. जय हिंद, जय भारत. आणि बघा.
आणि कोण नागरिक आणि नागरिक या. हो, सांगतो.